प्रारंभ झाला, दंड ठोकले गेले, डोक्याला डोकं लागलं आणि डोक्यातल्या विचारानं कुस्ती चालू झाली.
आणि हो जरा एक मिनिट, त्यांची तारीख जाहीर झालेली आहे 29 मार्च, अजिंक्यतारा सहकारी साखर कारखाना
अजिंक्यतारा केसरी
जरा एक मिनिट बोला. टॉपच्या कुस्त्या, अहो जिथं रुब्बलला सुद्धा मारलं होतं, रुब्बलला इथं समाधान घोडकेला मारलं आणि रुब्बल कोण आहे सगळा बघायला आले होते अजिंक्य ताऱ्यावर. आणि हितेशनं बाहेरल्या डावावरती मारलं, बाहेरली मारली आणि कोण हितेश हे सगळ्या भारताला कळालं. अनेक कुस्त्या झाल्या अजिंक्यतारा कारखान्यावर. आणि असे शिवेंद्रराजे भोसले साहेबांच्या हस्ते आणि संजय बाबा निंबाळकर यांच्या हस्ते सलामी दिली आणि कुस्तीला सुरुवात झालेली आहे. डोक्याला डोकं लागलेलं आहे. एका पायाला निकाब लावलेला तो विनोद यादव पंजाबचा पैलवान आहे आणि समोरचा सर्व परिचित satara जिल्ह्याच्या गळ्यातला ताईत असणारा किरण भगत, मोहीचा पोरगा, शिंगणापूरच्या जवळ मोही, सगळ्या भारताला या पोरानं मोही दाखवली, satara दाखवला. खटाव तालुक्यातलं पाणी किती तेजदार आहे, माती किती कसदार आहे दाखवलं याच किरण भगतना. बाळासाहेब काळे सरपंच बोलाय तिथं अशी कुस्ती सुरुवात झालेली आहे. अशा अनेक कुस्त्या होणार आहे, अनेक कुस्त्या. लाख लाख शुभेच्छा आहेत माननीय आमदार, माजी आमदार प्रभाकरजी घारगे साहेबांना. वडूजला कुस्त्या झाल्या होत्या आणि माझ्या अंदाजाने 10 वर्षापूर्वी वडूजला कुस्त्या घेतल्या होत्या, बरोबर का? तुमचीच कुस्ती होती तिथं. आणि त्यानंतर आणि निकाल, हो
हो निकालावरती विजय झाला. पत्रकार बांधवांनो घ्या,
एकदा पत्रकार मित्र किरण भगत निकालावरती विजय, किरण भगत निकालावरती विजय झाला.
टाळ्या झाल्या, टाळ्या झाल्या पाहिजे.
कुस्ती अशा मान्यवरांच्या हस्ते लागली होती, त्यामुळे कुस्तीचा निकाल जोरात लागला.
चेहरा तोडच्या कुस्त्या.
असा किरण भगत विजय झाला.
नंबर सांगा, नंबर चंद्रकांत सांगा.
कुस्तीला वजा केलं तर आपल्या जीवनामध्ये काही नाही, सर्वांना माहित आहे. हेच आपलं जीवन आहे, हेच आपलं जगणं आहे. ही कुस्ती आहे, ही संस्कृती आहे, ही अस्मिता आहे, आपली माती आहे. माता आणि माता एका वेलांटीचा फरक आहे. एक जन्म देत्या आणि एक जन्मभर पोचत्या, दोन्हीशी नाम आदरणीय प्रभाकरजी घारगे साहेबांनी अगदी लाखोच्या संख्येने इथं कुस्त्याच्या बाबतीत दाखवलेला आहे.
तालुक्याचे दोन नेते कुस्ती बघत आहेत, प्रभाकरजी घाडगे साहेब आणि रणजित भैया साहेब.
चंद्रकांत कोकाटे मायकोले आपल्याला बोलवत आहेत.
ही आपल्या तालुक्याची जान आहे, जान आहे.
साऊंड सिस्टीम
धनाजी दादानी लोखंड एवढं तापवलेलं आहे, त्याला आकार आता मिळणार आहे. लोहार जसं लोखंड तापवतो घाव घालून, तसं त्यांनी माईक वरनं तापवलेला आहे त्यांनी. हो पंचांचा निर्णय. विनयशील आणि नम्र दोघे पैलवान, टाळ्या करा जरा दोघांना.
दुहेरी पट काढला माऊली कोकाटेनं आणि त्यातनं वाचला.
हा, सचिन आजी, सचिन तेंडुलकर आजी लोकांच्या काय आहे, बोर्ड जरी केलं तरी निघून जायचा बोर्ड जर. त्यामुळं आता माऊलीला सांगितलं कुस्ती झालेली नाही, परत समोरासमोर करा की जरा टाळ्या माऊलीला एकदा.
10 लाख रुपये देऊन सुद्धा असली कुस्ती बघायला मिळणार नाही.
हो, कष्ट करणारी पोरं कष्टाचं चीज इथं दाखवायसाठी कुस्त्या घेतलेल्या आहे. एक कुस्ती अशी तशी झालेली नाही.
ओ, आणि दुहेरी पट काढून विजय झाला माऊली कोकाटे.
अरे हो, किरण बघा 41 आणि कुस्तीला जयदीप गायकवाड. जयदीप गायकवाडनं वजन दिलं आणि पदक कधीच जिल्ह्याला आणलेलं नाही, असं झालेलं नाही. असे जयदीप गायकवाड उपस्थित आहे तिथं. maharashtra चॅम्पियन लावा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.